नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात पुन्हा एकदा पक्षांतराला जोर येण्याची शक्यता आहे. महायुती आणि महाविकास आघाडीतील जागा वाटप, वैयक्तिक वाद आणि नेतृत्वावरील नाराजीमुळे राज्यातील अनेक नेत्यांनी अलीकडेच पक्षांतर केलं आहे. विदर्भात नुकताच एक पक्षांतर आणि पक्षप्रवेश सोहळा पार पडला. विदर्भातील अनेक, विशेषतः गडचिरोली जिल्ह्यातील मतबर नेते, राज्य सरकारमधील मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते धर्माबाबा आत्राम यांची कन्या भाग्यश्री आत्राम यांनी नुकताच शरद पवार गटात प्रवेश केला. आता विदर्भातील अनेक एक नेते शरद पवार यांच्या संपर्कात असल्याचं बोलले जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवारी बल्लारपूरात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा मेळावा झाला. या मेळाव्यात स्थानिक नेत्यांनी बल्लारपूर व चंद्रपूर या दोन्ही जागांसाठी आग्रही धरला आहे. आघाडीत बल्लारपूर vidhansabha मतदारसंघ पक्षाच्या वाट्याला आहे असं देखील पदाधिकाऱ्यांनी समोर आणलं आहे. आणि असं असेल तर आम्ही पदाचा राजीनामा देखील देऊ असा इशारा देखील पदाधिकाऱ्यांनी दिला. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.